चॅम्पियन्स ट्रॉफी टीम इंडियाची विजयी सलामी आपल्याला पाहायला मिळते. क्रिकेट विश्वातील ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणी पाहतोय. चॅम्पियन ट्रॉफी टीम इंडियाची विजयी सलामी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शुभमन गिल आणि मोहम्मद शमी टीम इंडियाच्या विजयाचे शिल्पकार आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण भारतानं बांगलादेशवर 6 विकेट्सनं मात दिलेली आहे. भारताची पुढील मॅच ही आता पाकिस्तानशी होणार आहे. शुभमन गिलच्या मॅच विनिंग खेळीच्या जोरावर टीम इंडियानं बांगलादेशला पराभवाचा धक्का दिलाय आणि टीम इंडियानं पहिल्या मॅच मध्ये बांगलादेशचा 6 विकेट्स राखून पराभव केलेला आहे. बांगलादेशनं टीम इंडिया समोर 228 रन्स टार्गेट ठेवलेलं होतं, मात्र शुभमन गिलनं शतकी खेळी करत विजयात मोलाचा वाटा उचललेला आहे. भारताची पुढची मॅच 23 फेब्रुवारीला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी दुबईतच रंगणार आहे. मात्र आत्ताच्या क्षणाची सगळ्यांसाठी ही मोठी बातमी आहे, ते म्हणजेच भारताचा विजय झालेला आहे. भारताची बांगलादेशवर 6 विकेट्सनं मात. भारताची पुढील मॅच ही पाकिस्तानशी होणार आहे. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अमर काने. अमर, सध्या जर आपण पाहिलं अटीतटीचा असा सामना झालेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं टीम इंडियानं बांगलादेशवर हा विजय मिळवला आहे, त्याचं कसं विश्लेषण करता येईल?
रुबीना, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ओपनिंगला आलेला शुभमन गिल शेवटपर्यंत टिकून राहिला आणि किंबहुना त्याने भारताला विजय साकारलापर्यंत तो not out राहिला. ही भारताची सगळ्यात जमेची बाजू राहील, कारण की ज्या पद्धतीने गिलचा सध्या फॉर्म आहे आणि आज सुद्धा त्यांनी ज्या जबाबदारीने बॅटिंग केली ती भारताकरता अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण की पुढची मॅच ज्याच्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं आहे, भारत विरुद्ध पाकिस्तान, या मॅचपूर्वी गिल ज्या पद्धतीने फॉर्मात आहे ती भारताकरता मनोधैर्य उंचवणारी गोष्ट आहे. भारत ही सलग चौथी मॅच जिंकून पाकिस्तान विरुद्ध खेळला जाणार आहे, तर दुसरीकडे पाकिस्तान न्यूझीलंड विरुद्धची पराभूत झाल्यानंतर do or die match म्हणून खेळला जाणार आहे. त्यामुळे आजचा विजय हा भारताकरता अतिशय महत्वाचा होता. खरं तर आजच्या संपूर्ण मॅचचं वर्णन केलं गेलं तर दोन जमेच्या बाजू, एकीकडे मोहम्मद शमी आणि दुसरीकडे गिलची सेंचुरी. शमीने केलेला कमबॅक आणि कमबॅक करताना त्यांनी घेतलेल्या 5 विकेट आणि दुसरीकडे गिलने आज ठोकलेलं शतक आणि त्याचबरोबर के.एल. राहुलला गवसलेला एक चांगला फॉर्म, हे भारताकरता चांगले संकेत आहे. या संपूर्ण मॅचचं अनालिसिस करायला गेलं तर दोन गोष्टी एक महत्वाच्या आपल्याला दिसून येतात. या संपूर्ण मॅचमध्ये भारताकरता जी कमकुवत बाजू एक दिसून आली ती म्हणजे फिल्डिंग. 35 वर 5 नंतर बांगलादेश अगदी 228 रन्स पर्यंत मजल मारू शकलं. ते भारतीय फिल्डर्सनी ज्या पद्धतीने आज फिल्डिंग केली, अनेक कॅचेस ड्रॉप केल्या, ते कुठेतरी मारक ठरलं. त्यामुळे कुठेतरी 228 रन्सपर्यंत पोहोचू शकलं. आणि त्यानंतर अजून एक थोडी चिंतेची बाब म्हणजे अजूनपर्यंत विराट कोहलीला न गवसलेला फॉर्म ही भारताकरता एक चिंतेची बाब राहू शकेल. मात्र अगदी सहजगत्या 3.5 ओव्हर्स राखून भारताने हा विजय मिळवलेला आहे आणि अगदी पाकिस्तान विरुद्धच्या मॅच पूर्वी एक मनोधैर्य उंचवणारा असा हा भारताचा विजय आहे.
निश्चितच अमर, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर बांगलादेशवरचा आजचा विजय टीम इंडियानं ग्रुप ए मधलं स्थान भक्कम केलंय का?
अगदी बरोबर आहे, कारण की या संपूर्ण मॅच फॉर्मॅट असा आहे की प्रत्येकाला प्रत्येक मॅच जिंकणं प्रत्येक टीमला अतिशय गरजेचं आहे. Do or डायची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता जसं मी बोललो की इथून पुढची मॅच भारत विरुद्ध पाकिस्तान आहे. पाकिस्तान करता तर अगदी do or die आहे, तर दुसरीकडे भारताकडच्या दृष्टीने सुद्धा ही मॅच महत्वाची राहील. पाकिस्तान विरुद्धची मॅच जिंकलं तर आपलं स्थान पुढच्या फेरीसाठी निश्चित होईल, तर दुसरीकडे पाकिस्तान पुढची मॅच हरलं तर पाकिस्तान जवळपास या सिरीजमधनं बाहेर जाईल. त्यामुळे अतिशय महत्वपूर्ण अशी मॅच, एक तर भारत विरुद्ध पाकिस्तान असा हा व्होल्टेज सामना आणि त्याच्यात पाकिस्तान करता do or die match, त्यामुळे सगळ्यांचंच लक्ष या संपूर्ण मॅचकडे राहणार आहे.
अगदी
या फॉर्मॅटच असा आहे चॅम्पियन्स ट्रॉफीचा, प्रत्येक मॅच प्रत्येक टीम करता अतिशय महत्वाची राहील. नाहीतर एखादी मॅच पराभूत झालं तर दुसऱ्या टीमच्या विजयावरच्या कॉम्बिनेशनवर निर्भर राहू शकेल. त्यामुळे आजचा विजय भारताकरता अतिशय महत्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 3.5 ओव्हर म्हणजे 21 बॉल ठेवून हा विजय मिळवला आहे. आपण अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दुसरीकडे न्यूझीलंडने सुद्धा पाकिस्तान विरुद्ध मोठा असा विजय मिळवलाय. त्यामुळे किती मोठा विजय मिळवतो, रन रेट कसे राहतील याच्यावर पण पुढच्या काही काळात सगळे निर्भर राहू शकतात कॅल्क्युलेशन. त्यामुळे आजचा विजय हा मोठा मिळवणं भारताकरता गरजेचं होता, तो मिळवलाय. किंबहुना अजून थोडासा त्याच्यात पुढे जाऊन म्हणता येईल अजून मोठा विजय मिळवता आला असता समजा भारतीय फिल्डर्सची कामगिरी चांगली राहिली असती तर.
बर, अगदी अगदी अमर, तुम्ही म्हणालात की पुढची स्थिती ही do or die अशी असणार आहे, मात्र त्यावेळी कोणत्या गोष्टींवर प्रामुख्यानं टीम इंडियाला फोकस करावं लागतंय नेमकं काय?
पाकिस्तान करता do or die ही संपूर्ण स्थिती राहील. भारताच्या दृष्टीने 2-3 गोष्टी सुधारणाला नक्कीच वाव आहे. एक तर फिल्डिंगमध्ये प्रचंड सुधारणेसाठी वाव आहे, कारण की या मॅचमध्ये ज्या पद्धतीने भारताचे टॉप फिल्डर्सनी जी कामगिरी केली ती अतिशय निराशाजनक होती. आजचा विजय हा सहजगत्या मिळवला, तो गिलचा जो फॉर्म आहे तो सातत्यपूर्ण दिसून येतोय, त्यामुळे मिळवलेला आहे. टॉप ऑर्डर्सला पूर्णपणे फॉर्मात राहायला पाहिजे. एक चांगले संकेत असे आहे की सलामीची जी जोडी होती ती चांगल्या फॉर्मात दिसते आहे. रोहित थोडा झटपट म्हणजे सुरुवात चांगली झाल्यानंतर मोठी कॅपिटलाइज करू शकला नसला इनिंग, तरी चांगली अशी सुरुवात भारताला मिळाली. आणि सगळ्यात जमेची बाजू या मॅच मधली म्हणजे गिल शेवटपर्यंत टिकून होता. कोणत्याही सलामवीराकरता फार महत्वाची गोष्ट असते, तो एकदा खेळपट्टीवर टिकून असला की तो शेवटपर्यंत टिकून भारत प्रत्येक देशाला जेव्हा आपल्या टीमला विजय मिळवून देतो ते अतिशय महत्वपूर्ण असतं. एक क्रिस गिलचं आज एक वैशिष्ट्य दिसून आलं की त्याने भारताला विजयापर्यंत म्हणजे विजय साकारून देईपर्यंत तो पिचवर टिकून होता. ही सगळ्यात जमेची बाजू भारताकरता एक चांगले संकेत पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये आजच्या दृष्टीने आहेत. आणि सगळ्यात फक्त एक अजून एक चिंतेची बाब म्हणजे विराट कोहलीला अजून पाहिजे तसा फॉर्म मिळाले नाही, पण विराट कोहलीचा जो क्लास आहे ना तो वेगळ्या दर्जाचा आहे.
अगदी अमर.
चॅम्पियन्स ट्रॉफी मधलं त्याची आतापर्यंतचा परफॉर्मन्स पण इतिहासातला खूप चांगलेला आहे. 87 पेक्षा जास्त रन रेटनी त्यांनी धावा काढलेल्या आहेत. त्यामुळे विराट कोहली पाकिस्तान विरुद्ध जे आपल्याला जी इनिंग्स आठवत आहे, एक हाती मॅच
निश्चित. अगदी अमर, अगदी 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 निश्चित. अमर, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी.